या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सध्या नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणूक कार्यक्रम सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर झाला असून सोमवारपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळं इच्छुक उमेदवारांच्यामध्ये हालचालींना वेग आला आहे. अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस 17 नोव्हेंबर, छाननी 18 नोव्हेंबर तर माघारीची तारीख 21 नोव्हेंबर अशी ठरली आहे. सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी अर्ज भरण्याची अंतिम तारीख असल्यानं राज्य निवडणूक आयोगाकडून उद्या 16 नोव्हेंबर रोजी रविवारी देखील निवडणूक कार्यालय सुरू राहतील आणि उमेदवारी अर्ज भरून घेतले जातील असे आदेश पारित करण्यात आले आहेत. त्यामुळं इच्छुक उमेदवारांना आता 2 दिवसांची मुदत अर्ज भरण्यासाठी मिळणार आहे. दाखले, कागदपत्र अर्ज कार्यालयात देण्यात सुरू केले आहे. 10 नगरपरिषद, 3 नगरपंचायतीमध्ये सहाय्यक कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. उमेदवारांना काही अडचणी असतील तर त्यांनी सहाय्यक कक्षाशी संपर्क साधावायचा आहे. प्रत्येक प्रभागवार 2 टेबल, 2 अधिकारी आणि एक सहाय्यक नियुक्त करण्यात आले आहेत.